वसई विरार शहर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक कार्यक्रमांतर्गत दिनांक 15 जानेवारी रोजी मतदान होणार आहे. या दिवशी मतदान करा व सूट मिळवा असा उपक्रम वसई विरार महापालिकेने राबविला आहे. कोणत्या बिलामध्ये किंवा भाड्यामध्ये सूट मिळणार ते या बातमीच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. मतदान प्रक्रियेत नागरिकांचा सहभाग वाढून मतदानाची टक्केवारी वाढावी, तसेच मतदानाच्या दिवशी सर्व मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावून मतदान करावे या दृष्टीने जनजागृती अभियानासोबतच विविध विशेष योजना राबविल्या जात आहेत. आयुक्त तथा मुख्य निवडणूक अधिकारी मनोजकुमार सूर्यवंशी यांच्या अध्यक्षतेखाली व पुढाकाराने महानगरपालिका क्षेत्रातील हॉटेल्स असोसिएशन, रिक्षा युनियन तसेच महानगरपालिका परिवहन सेवा यांच्या पदाधिकाऱ्यांसोबत महानगरपालिका मुख्यालयात बुधवारी बैठक संपन्न झाली. निवडणूक हा लोकशाहीचा एक उत्सव आहे. मतदानाच्या दिवशी सर्व मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावून या उत्सवात मोठ्या प्रमाणात आपला सहभाग नोंदवावा या उद्देशाने वसई विरार शहर महानगरपालिका मतदानाच्या दिवशी मतदान करणाऱ्या मतदारांना हॉटेलच्या बिलामध्ये, रिक्षा व बस प्रवास भाड्यामध्ये सूट देण्याबाबत सदर बैठकीत निर्णय घेण्यात आला आहे. हॉटेल असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांनी महानगरपालिका निवडणुकीत दिनांक 15 जानेवारी रोजी मतदान करणाऱ्या मतदारांना सदर मतदानाच्या दिवशी हॉटेलच्या बिलामधून 15% सूट देण्याचे जाहीर केले. याचप्रमाणे शहरातील रिक्षा असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांनीही दिनांक 15 जानेवारी रोजी मतदान करणाऱ्या मतदारांना सदर मतदानाच्या दिवशी रिक्षा भाड्यामध्ये 50% सूट देत असल्याचे जाहीर केले. त्याचप्रमाणे मनपा परिवहन विभागामार्फतही मतदान करणाऱ्या मतदारांना बस भाड्यामध्ये विशेष सूट देण्यात येणार आहे. तसेच केश कर्तनालय असोसिएशनच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी सदर दिवशी मतदान करणाऱ्या मतदारांना दरात विशेष सूट देणार असल्याचे सांगितले. ही सूट केवळ दिनांक 15 जानेवारी 2026 याच दिवशी देण्यात येणार असून मतदान करणाऱ्या मतदारांनाच मिळणार आहे. महानगरपालिका क्षेत्रातील सर्व मतदारांनी मतदान करून सर्व सवलतीचा लाभ घ्यावा असे आवाहन महापालिकेमार्फत करण्यात आलं आहे.